नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता मी इले पास्ट्यांकडे. तर बघा, इकडे गवात भरतात. तर पावसाची ढोरांची सोय बघा कशा प्रकारे गवात भरूचा असता. ह्यो बाबल्याचो, ह्यो माळो, त्याच्यात गवात भरतात. इकडे तर गवात हा इग्नेश आणि हर्सो इकडे गवात भरता देता. बघा, इग्नेश एकदम हुशार हा. हर्सो तर भडाकलो हा. तर आज दुपारी जेवण भेटणार. बघा इग्नेश, बघा कशा प्रकारे गवात हाणता. उकल उकल.
होता रे बाबा.
उकला.
एक, दोन, तीन, चार.
तर बघा कसा गवात टाकला नाही इकडे पोरग्याने ह्या. अरे वा इग्नेश, मारा गवळी. तर पावसासाठी ह्या गवात आम्ही आता ठेवणार माळ्यावर, पावसात घालणार. ढकल. शा, लय टाइम लावला. नेवा पटापट हा.
बाहेर पडते तिकडं.
ह्यो इलो पास्टो, बाबलो इलो त्यांच्या पाटणा.
हे काय दुट्टाय खाल.
चला.
चला.
हे काय करायचं आता?
बघा, इकडे गटली करून ते माळ्यावर भरतच होत. माळो तर वाडो तर मोठोच हा, त्याची धाड होरावत. तर बघा, हरसो इकडे तणशीवरचा गवात काढता खाली या. तर एक आमच्याकडे तणस म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा.
नको सांगू हा, नको सांगू.
हा.
इकडं पण तणसच म्हणतात, तकडं पण तणसच.
हा, तणसच म्हणतात.
तिकडे गावात म्हणतात, तकडं पण.
झालं, संपला एवढाच ना?
नाही, ती बघ अजून एक.
वा, इग्नेशान मारला आणि गटली.
हरसो एकदम हुशार हा. त्याची आता काय परीक्षा बिरीक्षा संपली, आता काय तो ऐकणार नाही. चेन पण हा गळ्यात. आता खायना आलं रे.
मग
चला, चाय घेवा, चाय घेवा. चला, चाय घेवा.
ऐकतो तू.
चला तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
लाईक करा, कमेंट करा. चला, बाय.
हां, बाय बाय.
टाटा.